Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. अगं बया, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील व आदरणीय मारुद्र बाप्पा मोठे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो व इथं उपस्थित असलेल्या स्टेजवरतील सर्व मान्यवरांचे आदरणीय व्यासपीठ असं म्हणून सभा घे क्षमा घेतो. या ठिकाणी ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे असे आदरणीय राहुल भैया मोठे आणि मला आवर्जून नाव घ्यायचंय जे तात्या गेल्यानंतर माझा आणि त्यांचा फारसा संपर्क नसताना सुद्धा एक वडिलांप्रमाणे मला जीव लावणारे आदरणीय विजयदादा थोरात व इथे उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर व सर्व शेतकरी वडीलधारी मंडळी व इथे उपस्थित असलेल्या तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम या लोणी सर्कलमधील समस्त ग्रामस्थांचे आभार मानतो की ज्या पद्धतीनं तुम्ही आदरणीय मोठे काकांना सांभाळलं, बारक्या काकांना सांभाळलं, त्याचप्रमाणे तुमची माया कधीही तात्यांच्या बाबतीत कमी झाली नाही. तुम्ही तात्यांना देखील सांभाळलं आणि तात्यांच्या नंतर तुम्ही आदरणीय नानांना देखील सांभाळलं. तर मी तुमच्या समोर नतमस्तक होऊन ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या घरातील सर्व सदस्यांना सांभाळलं त्या पद्धतीनं माझं काही चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने माफ करून तुमच्या पदरात घ्यावं आणि तीच भावना तुमची माझ्या प्रती राहावी ही विनंती करण्यासाठी मी तुमच्या समोर सर्वप्रथम नतमस्तक होतो.
आज या ठिकाणी उमेदवारीचा सगळा संभ्रम असताना ज्या ज्या काही घटना घडल्या त्या घटना सगळ्या तुमच्या समोर आहेत. परंतु चार तारखेला ज्या दिवशी मला उद्धव साहेबांचा फोन आला आणि मला विड्रॉल करायला सांगितलं की रणजित आपल्याला थांबावं लागतंय, त्यावेळेस मी परांड्यावरून भूमकडे जात असताना मला भरपूर लोकांचे फोन येत होते की तू फॉर्म विड्रॉल करू नको, माघार घेऊ नको, तू आमदार होशील. परंतु माझ्या मनामध्ये एकच विचार येत होता की जो भगवा आदरणीय तात्यांनी गेले चाळीस वर्ष इमाने इतबारे डौलत ठेवलाय त्या भगव्याशी कधीही बैमानी करता कामा नये. आणि त्याच्या अगोदरच राहुल भैयाचं आणि तात्यांचं देखील त्या ठिकाणी ठरलं होतं की तुम्हाला भेटलं तर तुम्हाला आमचं करावं लागेल आणि आम्हाला भेटलं तर तुम्हाला आमचं करावं. त्या पद्धतीनं तात्यांनी जो काही एक शब्द भैयांना दिला होता तर तात्यांच्या पश्चात तो शब्द मोडणं माझ्याकडून कधीही शक्य नव्हतं. कारण की मी भैयांना भेटलो आणि मी जर या वेळेला काही चुकीचा निर्णय घेत होतो तर निश्चित रूपानं गेली वीस वर्ष आपण जे विरोधात लढत आलो ते अजून पाच वर्ष आपल्याला विरोधात लढणं सोपं राहिलं नसतं. कारण की गेली वीस वर्ष आपण विरोधात होतो, कायम विरोधात. पंधरा वर्ष बाहेर, दहा पंधरा वर्ष बाहेरचे, पुन्हा ह्या सावताला आणलं, म्हणलं कसं तर होईल सत्तेत सहभागी, तर हे बी तसलं. म्हणलं आपल्या पाचवीला सारा संघर्षच पुजलाय का काय. परंतु गेली वीस वर्ष जो आपल्याला त्रास झाला, आता तरी कुठं या शिवसैनिकाला न्याय भेटल. त्या न्यायासाठी मी भैयाला ओमदादाकडे घेऊन गेलो आणि ओमदादा समोर बांधून घेतलं की बाबा आता आम्ही तुमचं करायला आलो, पण पुन्हा तुम्ही बी जर सावतासारखे गेलं तर पुन्हा पहिलं भाडं घेतलं, जाम बांधलंय. आणि मी भैयाकडून एकच माफक अपेक्षा केली की गेली वीस वर्ष झाला हा शिवसैनिक विरोधात आहे, त्याला तुम्ही झुकतं माप द्या. आणि ते देखील त्यांनी मोठ्या मनानं कबूल केलेलं आहे. हे देखील मी आता ठिकाणी भूम असेल, परांडा असेल, वाशी असेल, या प्रत्येक ठिकाणी आपला शिवसैनिक कुठंतरी त्या चांगल्या पदावर बसणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. त्यामुळे मी माझ्या स्वार्थाचा कुठलाही विचार न करता सर्व शिवसैनिकासाठी, आदरणीय तात्यांच्या शब्दासाठी सक्षमपणे राहुल भैयाच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय, ह्याच्यात कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही. कारण की लक्षात घ्या, आता मेघराज दादा बोलला, तो फिरतोय, मी फिरतोय, नाना सुद्धा फिरतायत, राहिला होता आबा, आबा बी परांड्यात फिरतोय. म्हणजे सावताला कुठं घुसायला सुद्धा स्थान ठेवलेलं नाही. म्हणजे इतकं इमाने इतबारे करा की ज्या पद्धतीनं तुम्ही तात्यांच्या पाठीमागे, अय मामा येळ कमी आहे, थांबा जरा गडबड करणार. हा काय काय अरे कुठं होता हे मामा, काय कुठं होता? अरे आपण भाषण कुठवर होत आपलं? तर त्या ठिकाणी ऐकायला का बघा, मन लावून ऐकायला का उगं फकाण मोकळ्यात बसला हे तर का हे आपण म्हणजे काय सावध नाही. आता ते असं फकाण काय बी बोलायले तुझी त्याला बी सुधार नाही की काय बोलायले काय नाही पाहिले, अरे रडाय बी लागले. अरे अरे दोन हजार बावीस साली ज्या वेळेस शिवसेना पक्ष फुटला होता त्यावेळेस ही सबंध जनता रडत होती आणि तू एकटा हसत होता.
आणि नियतीचा फेरा बघा, आता ती रडायला लागले आणि आपण सारे हसायला लागलो. आता ही गेलं, तुमच्या काळात होत लेकराने झाड लावायचं, पोराने पाणी घालायचं, ती आहे ना फळं खायची कोणा नातवानं. ही आता करणीची फेड हितच आहे आणि ती एवढ्या झपक्यात आली म्हणता ह्याला. आला माय, याची पक्की कुपाटी लागली म्हणून समजायचं. बरं, ही बोलताना मी असं निष्ठा फकाण गप्पा. त्या काल परवा दिवशी आंबीला गेलं आणि तिथं म्हणला मी दोनशे कोट रुपये निधी ह्या आंबीला देतो. किती? दोनशे कोट. आणि आंबीचं काय करतो? अरे तो भुमन परांड्याचीच कुपाटी लावली त्या आंबीला कुठं जाऊन आंबीला जाऊन सांगतोय. आता लोकांच्या ऐकणाऱ्याची सुद्धा कमाल त्याला सहन करायची तर काय सोपं आहे म्हणता काय? असं करू करू असं करू करू बोलतोय. पैसे घेतल्यावर ग बसत्यात, पण खपटाच्या आड गेल्यावर झटका बी तितक्यात देतात. का तर आपले खपटाच्या आड आपलं कोण मालक आहे का? तिथं झटका द्यायचा आहे का? ते तू म्हणायचं. आणि कसं आहे, मामा म्हणत असते की तात्याचं पोर लय बोलतोय. निश्चित रूपानं तुमच्या मनात विचार येत असेल की मी एवढं बोलायला नाही पाहिजे, परंतु ज्या पद्धतीचा त्रास या तानाजी सावंतांनी आपल्या परिवाराला दिलेला आहे, सर्वसामान्य लोकांना दिलेला आहे, त्या त्रासासमोर मी बोलतोय ते काय सुद्धा नाही. कारण की लक्षात घ्या, ज्या ज्यावेळेस तात्यांनी तुम्हाला तुमचं इथं मतदान नसताना देखील स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून तुम्हाला डोंजा जिल्हा परिषद सर्कल मधून उभा केलं. डोंजा सर्कल मधून उभा केलं नाही तर तुम्हाला निवडून आणलं, तुम्हाला जिल्हा परिषदचा अर्थ व बांधकाम सभापती केलं. आणि ज्या तात्यांनी तुमच्यासाठी एवढं केलं तेच तात्या दवाखान्यात आयसीयू मध्ये ऍडमिट असताना तुम्ही त्यांना डीसीसी बँकेवरून पाय उतार करण्याचं पाप केलं.
त्याच्यानंतर ज्या वेळेस किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर तात्या दवाखान्यात ऍडमिट होते, त्या टायमाला माझा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी ऍडमिट होता. माझा मुलगा पहिल्या मजल्यावर ऍडमिट होता आणि तात्या सहाव्या मजल्यावर ऍडमिट होता. आणि तवा ह्या सावतानी मीरगावाने तो कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात त्याची बोलायची भाषा काय, मी जर मदत केली नसती तर मला तात्याच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. ही तुमच्या उपकाराची परतफेड. म्हणजे ज्या ज्ञानेश्वर तात्यांनी तुम्हाला निवडून आणण्याकरता दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, स्वतःची आमदारकी घालवली, त्या ज्ञानेश्वर तात्याबद्दल तुमची ही भाषा. आणि आज ज्ञानेश्वर तात्या नसताना ही जनता तुम्हाला त्यांनी दिलेला जो शब्द आहे की तुला गुलाल बी मॅच लावला होता आणि तुला बुक्का बी मॅच लावणार, या शब्दासाठी ही जनता ही जनता तुम्हाला कुपाटी लावल्याशिवाय राहणार नाही. तेवढा राग आहे मामा. गेले अडीच वर्ष झालं नुसत्या नोटिसा येत होत्या. आमच्या रानाची चौकशी लावली, आमच्या प्रॉपर्टीची चौकशी लावली, आपल्या बांधकामाच्या पायऱ्या पाडल्या, त्या आपण कुठे व्यक्त झाला होता? ताट मानाने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची इमानी इतबारे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार. जो तात्यांनी भगवा गेले चाळीस वर्ष इमाने इतबारे स्वतःच्या खांद्यावरती घेऊन फिरले, त्या भगव्याशी कधी तात्यांनी ही गद्दारी केली नाही आणि ह्या तात्यांचा पोरगा देखील त्या भगव्याशी कधी गद्दारी करणार नाही. आणि आज निश्चित रूपानं तिकिटाचा राडा झाला खूप बापरेचा, परंतु आता ही सर्कल ही तात्यांचं घरचं सर्कल आणि तात्यांचं घर म्हणून ह्या लोणी सर्कलकडे बघितलं जात आहे. तर ज्या पद्धतीने तुम्ही तात्या असताना तात्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करत होतात, त्याचप्रमाणे मी सुद्धा तुम्हाला एक विनंती करणार आहे की आज त्या गद्दाराला इथून आपल्याला वापस पाठवण्यासाठी राहुल भैयाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायची गरज आहे. मित्रांनो, वेळ थोडा आहे आणि लोणीचं माझं नातं असं आहे की मला इथे वेळच भेटत नाही बोलायला. बोलायसारखं तर लय असतंय पण वेळ भेटत नाही. बरं असो, आता एक शेवटचे दोन मुद्दे घेतो भैया. वेळ थोडा आता माहिती आहे, पण एक ह्या लोकांशी बोलणं मला थोडं गरजेचं आहे.
ए मला एक सांगा गणा, सावताचा पुतण्या पंढरपूर मधनं कोणत्या चिन्हावर उभा आहे? ह्या तानाजी सावंतांच्या सख्या भावाने शिवाजीराव सावंत साहेबांनी माढ्यामध्ये कुणाला पाठिंबा दिलाय? सफरचंद. म्हणजे तिथं बबन दादा, पलीकडे तुतारी. हा, हिथं किती जरी ताणला बाण तरी येत नसतो काय.
इथं म्हणतोय मी कट्टर शिवसैनिक आहे.
तर ज्या माणसाच्या पाठीमागे त्याच्या घरातली माणसं राहिलेली नाहीत त्या माणसाच्या पाठीमागे तुम्ही देखील उभं राहायची गरज सुद्धा नाही मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण की ज्याच्या मागे स्वतःच्या घरचेच राहिलेले नाहीत त्यांना इथल्या मतदाराकडनं काय अपेक्षा करावी?
इकडे म्हणतोय मी कट्टर शिवसैनिक आहे.
कुठं
काय भाषणात
आणि भाषणात म्हणतोय आणि तिकडं ही तुम्हीच बघा गाडी आता सारी सुजान झाला, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
तिकडे.
बरं, आता एक शेवटचा विषय. आता कसं आहे, मतदान करायची तारीख किती आहे आपली? त्या मतदानाची तारीख जसं जसं जवळ येईल तसं तसं सगळ्याला आपल्या पाहुण्या रावळ्याची आठवण येईल की बाबा माझा पाहुणा पुण्यात आहे, माझा पाहुणा सांगलीत आहे, माझा पाहुणा मुंबईला आहे, मतदान आणायचंय, त्याची काय सोय केली. तर मी तुम्हाला सांगतो, आपले मतदान आणायची सोय सन्माननीय तानाजीराव सावंत साहेबांनी केलेली आहे. एक नंबर मध्ये त्यांनी आपल्यासाठी गाड्याची सोय केलेली आहे. आपल्या पाहुण्याला फक्त आपण सांगायचं की सकाळी उठायचं, आंघोळ करायची, स्वतःच्या घरचा नाश्ता खायचा, सावंत साहेबांनी आणलेल्या गाडीत बसायचं, इकडे यायचं आणि तुतारीचं बटन दाबायचं. कारण की त्याला असाच झटका द्यावा लागतोय, ते असं सुधारणार नाही. आणि ही भूम परांडा वाशी तालुका भाई उद्धवराव पाटलाला पाडलेला तालुका आहे. भाई उद्धवराव पाटील हे विरोधी पक्ष नेते होते आणि ती जर निवडून आले असते ह्या मतदारसंघातनं तर मुख्यमंत्री देखील झाले असते. ही माणसं त्यांना झटका दिल्या बगैर नाही राहिली. तू की चार कोणती कुठे तुला यंदा शंभर टक्के बुक्का लावल्या बगैर हे भूम परांडा वाशी तालुक्यातली जनता स्वस्त असणार नाही. आणि येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन तुम्ही दाबाल आणि तेवीस तारखेला ही माढ्याचं पार्सल आपण माढ्याला सुखरूप पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढे तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. निष्ठा ही काय असते खरंच आपल्याकडून शिकावं म्हणून असं म्हणावं असं वाटतं. सूर्यात ही आग आहे, चंद्रालाही डाग आहे. रणजित दादा सारखी माणसं म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्या स्वाभिमानाचा भाग आहे. यानंतर भूमचंद नगर.